नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी रिझल्टबाबत महत्त्वाची तुम्हाला अपडेट मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवर तुम्ही नवीन असल्यास सर्वांनी व्हिडिओ लाईक करा. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल असे सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे की खूप दिवसांपासून विद्यार्थी म्हणतात, सर तलाठीचा रिझल्ट कधी लागणार आहे, सर निकाल लागणार की नाही लागणार, सर पैसे निर्णयामुळे निकाल रखडलेला आहे, निकाल कधी लागणार हा प्रश्न ठिकाणी विद्यार्थी उपस्थित करता आहे. तर त्या संदर्भात मित्रांनो कालसुद्धा ठिकाणी ट्विटरवर सुरू झालेला होता. आता बघा मित्रांनो, एक अपडेट या ठिकाणी मिळाली होती. तलाठी भरतीचा मित्रांनो निकाल जानेवारी मित्रांनो तुम्ही बघू शकता तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जानेवारीपर्यंत ठिकाणी तुमचा निकाल लागेल अशी बातमी मित्रांनो यामध्ये सांगण्यात आलेलं होतं. आणि जवळजवळ विद्यार्थी मित्रांनो आठ लाख उमेदवार प्रतीक्षेमध्ये आहेत. सोळा हजार जणांच्या ठिकाणी आक्षेप नोंदवलेले होते. आता विद्यार्थी मित्रांनो, या बातमीमध्ये काय सांगितलं होतं, तर या बातमीमध्ये सांगितलं होतं की तुमचा जो निकाल आहे तो दोन दिवसामध्ये लागणार असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, परीक्षार्थ्यांची संख्या फार मोठी होती, त्यात कुठल्याही विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमांचं उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. तुम्ही बघून घ्या, निकालाचं काम चालू आहे, निकाल तयार करणं सुरू आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढील दोन दिवसामध्ये मित्रांनो निकालासंदर्भात चांगली बातमी मिळेल असंही सांगितलेलं आहे. तसेच जानेवारीपर्यंत मित्रांनो नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे असं कोणी सांगितलेलं आहे, सरिता नरके, राज्य समन्वय. तुम्ही बघू शकता, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतं आहे तलाठी भरती परीक्षा. तर त्यांनी मित्रांनो ही माहिती या ठिकाणी प्रोव्हाइड केली आहे की तुमच्या दो पुढील दोन दिवसामध्ये तुमचा ठिकाणी निकाल लागणार आहे. नंतर बघा मित्रांनो, आणखी त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर यामध्ये बघा काही पॉईंट आहेत, ते म्हणजे जसे की मोठ्या संख्येने उमेदवार असणे आणि आक्षेपानंतर आलेल्या अडचणी बघता निकालाला विलंब होत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. निकालासंदर्भातील बहुतांश काम या ठिकाणी पूर्ण होत आले आहे. तुम्ही बघून घ्या, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतोय, स्पष्टपणे सांगितलेलं आहे. गुणवत्ता यादी तयार करणे, जिल्हानिहाय निकाल जाहीर करणे असे काम या ठिकाणी सुरू आहे आणि ते मित्रांनो त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो जिल्हानिहाय जिल्हानिहाय या ठिकाणी मित्रांनो निकालाचं काम सुरू आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो यामध्ये एक मोठा प्रॉब्लेम आहे की पेसाचा. तर मित्रांनो या ठिकाणी मागणी अशी केली जात आहे की नॉन पेसा जिल्ह्यांचा या ठिकाणी रिझल्ट लवकरात लवकर जाहीर केला पाहिजे. ज्या जिल्ह्यामध्ये पेसाचा ठिकाणी प्रॉब्लेम आहे तो रिझल्ट या ठिकाणी थांबवावा आणि ज्या जिल्ह्यामध्ये पेसाचा प्रॉब्लेम नाही त्या विद्यार्थ्यांना का वेटेज धरले जात आहे असाही प्रश्न उपस्थित झालेला आहे. म्हणून लवकरात लवकर निकाल जाहीर करावे अशी मागणी केली आहे. आता दोन दिवसामध्ये निकाल जाहीर होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता पाहावं लागणार आहे की पुढील दोन दिवसामध्ये तुम्हाला निकाल पाहायला मिळतो की नाही. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.